सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋतूच्या सोन्याच्या बांगड्या आणि सोन्याचं कानातलं चोरीला गेलं आणि कृष्णानं सईला दोष देत तिची पर्स सगळ्यांसमोर उघडली आणि रिकामी केली आणि त्यातून सगळ्यात शेवटी ऋतूचं कानातलं खाली पडलं आणि ऋतू सईकडे चकित होऊन बघायला लागली. आणि कृष्णा म्हणाला, बघितलंस, तुला खूप विश्वास होता ना या मुलीवर आणि म्हणून तू तिला घरात येऊ दिलंस, पण बघ ही चोर निघाली. सई आता चकित होऊन एका जागी उभा राहिली होती आणि हे सगळं कसं झालं तिला कळेना. आणि वंदना म्हणाली, नाही नाही कृष्णा साहेब, तुम्ही चुकताय बोलताना. सई अशी मुलगी नाही, मी तिला चांगलंच ओळखते. आणि कृष्णा म्हणाला, तुला काय जातं तिला ओळखायला आणि तुझी शिफारस घेऊन मी काय करू? तू सुद्धा कशावरून तिला सामील नाहीस? तिने चोरी करायची आणि तो मुद्देमाल लपवून ठेवायचा. गरीब लोकांची आणि चोरांची अशीच मिलीभगत असते, मला चांगलंच माहीत आहे. आणि हे ऐकून तर वंदना थक्क झाली. आणि सई म्हणाली, नाही, चुकीचे आरोप करू नकोस तू, मी असं काहीच केलेलं नाही. आणि कृष्णा म्हणाला, अच्छा, म्हणजे अजूनही तुझा नकार आहे का गुन्हा कबूल करायला? मॉम, तुला अजूनही असं वाटतं का की ही मुलगी खरं बोलते? अगं ही एक नंबरची खोटारडी आहे, हिला आत्ताच्या आत्ता घरातून धक्के मारून हकलून दे. ऋतूला आता काही समजत नव्हतं, पण एक मात्र नक्की की सई असं करणार नाही हे तिला माहीत होतं. आणि ऋतू म्हणाली, कृष्णा, मला असं वाटतं की काहीतरी गल्लत होते, सई असं करणार नाही. कृष्णा म्हणाला, मॉम, तुझ्यासमोर पुरावा आहे, तरी पण तुला असं वाटतं का की ती असं करणार नाही? कमॉन मॉम, डोळे उघड तुझे. अगं हे गरीब लोक असेच असतात, पण तुला तर ते जास्त आवडतात आणि तुझ्या सख्ख्या मुलावर तुझा विश्वास नाही. सईच्या डोळ्यातून आता पाणी येत होतं आणि कृष्णासुद्धा गेले काही दिवस चांगला वागत होता, पण म्हणून ऋतू कन्फ्यूज झाली होती. आणि कृष्णा म्हणाला, या मुलीला पोलिसात दिली पाहिजे किंवा धक्के मारून बाहेर काढलं पाहिजे. ए चल, आधी घराच्या बाहेर निघ, असं म्हणून कृष्णानं तिच्या हाताला पकडलं आणि तिला बाहेर ढकलली आणि सई पडता पडता वाचली आणि समोरून येणाऱ्या कानाच्या मिठीत गेली. सई आता काहीच न बोलता गप्प उभा होती. कानानं तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, काय झालं सई, तू रडतेस का?
आणि कान्हा कृष्णाला म्हणाला, कृष्णा हे काय पद्धत आहे वागण्याची तिच्यासोबत? आणि कृष्णा गुरमीत म्हणाला, अच्छा आता तू मला पद्धत शिकवणार का? तुझी फ्रेंड आहे नाही, मग तिचं तिनं काय केलं हे विचार तिला. कान्हानं सईकडे बघितलं आणि म्हणाला, सई काय झालं, तू का रडतेस? आणि सई म्हणाली, कान्हा मी नाही चोरी केली, पण मला माहीत नाही माझ्या पर्समध्ये ते सोन्याचं कानातलं कुठून आलं. कान्हा म्हणाला, एक मिनिट, मला सगळं व्यवस्थित कळू दे, नक्की काय झालंय? आता सईचे सगळे पैसे आणि पर्स आवरून वंदना बाहेर आली आणि तिनं कान्हाला सगळं सांगितलं. आणि कान्हासुद्धा ते ऐकून चकित झाला. आपलेही पैसे असेच चोरीला गेले होते हे त्याच्या लक्षात आलं, पण नक्कीच सई चोरी करत नाही. आणि कान्हा कृष्णाला म्हणाला, कृष्णा तुझा काहीतरी गैरसमज होतोय, सई असं करणार नाही. आणि कृष्णा म्हणाला, मला माहीत होतं रे, तू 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 सुद्धा असंच म्हणणार तुझ्या आईसारखं, कारण ती तुझी फ्रेंड आहे ना. अरे पण तुला विचारलंयच कोणी ती असं करेल की नाही याचं कन्फर्मेशन दे म्हणून. तू सुद्धा साधा नोकर आहेस आणि इथे चोरी आमच्या घरात झाली आहे, नुकसान आमचं झालं आहे, मॉमचे सोन्याचे दागिने गायब आहेत आणि हिच्यावर संशय आहे, त्यामुळे आता इथे पोलीस येणार. आणि हे ऐकून सगळे घाबरले. आणि ऋतू म्हणाली, कृष्णा तू असं काहीही करणार नाहीस, माझे दागिने नाही सापडले तरी चालतील, पण पोलीस नको. पण कृष्णा म्हणाला, नाही मॉम, आता पोलीस येणारच. असं म्हणून त्यानं त्याचा फोन काढला आणि पोलिसांना फोन केला आणि सईकडे बघून म्हणाला, इथे मी एक चोर पकडून ठेवला आहे इन्स्पेक्टर, तुम्ही लवकर या आणि त्याला ताब्यात घ्या. आता ऋतूला काय करावे हे कळेना आणि तो ऐकतच नव्हता. श्री असते तर बरं झालं असतं असं ऋतूला वाटलं आणि तिनं पटकन फोनसुद्धा केला श्रीला. श्री आणि निरंजन एका ठिकाणी भेटले होते आणि घरी येण्या अगोदर ते नेहमी पितात तसे टपरीवर चहा पित होते आणि नंतर आपल्या आपल्या घरी ते जाणार होते. आणि हे सगळं ऐकलं आणि लगेच कळलं श्रीला की हे कोणाचं काम आहे. निरंजनला सुद्धा तो विषय कळला आणि निरंजन सुद्धा म्हणाला, श्री मी सुद्धा येतोय तुझ्यासोबत, तुझ्या कृष्णाचं ना मला हल्ली काही कळतच बघ नाही बघ, खूप विचित्र वागतोय तो. सई असं करणं शक्य नाही, ती खूप चांगली मुलगी आहे रे.
गरीब असले म्हणून काय झालं, तेही माणसं आहेत की. आणि श्री म्हणाला, काय करू निरंजन, मी या मुलासमोर हात टेकले, त्याला कुठे पाठवू म्हणजे तो सुधारेल, तूच सांग. आणि असं बोलत बोलतच श्री आणि निरंजन पोलिसाच्या आधी घरी आले. आणि कृष्णा म्हणाला, डॅड बरं झालं तुम्ही आलात, या मुलीने चोरी केली आहे आणि आता पोलीस येतीलच. आणि आता श्रीनं त्याच्याकडे थोडंसं रोखून बघितलं आणि म्हणाला, हो येऊ दे ना पोलीस, आणि पोलीस सगळी कसून चौकशी करणारच आणि खरा गुन्हेगाराला शिक्षा होणार, असं म्हणून श्रीनं सईकडे बघितलं. सई मात्र अश्रू भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होती आणि म्हणाली, साहेब तुम्हाला पण असं वाटतं का की मी चोरी केली? साहेब तुम्ही मला ओळखता ना? मी लहानपणापासून इथे येते, तुम्ही मला चांगलंच ओळखता. आणि श्री म्हणाला, सई, चोर हा चोर असतो, तो कोणाचा नातेवाईक नसतो आणि तो आपण त्याला किती ओळखतो हे महत्त्वाचं नाही. चोरी करण्याचं माणसाच्या मनात कधी येईल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात चोरी होते याचा अर्थ चोरी कुणीतरी जवळच्या व्यक्तीनंच केली आहे. आणि ऋतू, खूप बरं झालं, आता सगळ्याच गोष्टींचा उलगडा होईल. मुग्धाची अंगठी हरवली ना, देवघरातले पैसे चोरीला गेले आणि आता तुझे दागिनेही गेले चोरीला. आणि अगं अशाच कितीतरी छोट्या मोठ्या रकमा चोरीला गेल्यात की. आणि कान्हा म्हणाला, साहेब माझ्या मेहनतीचे पैसेसुद्धा चोरीला गेले. आणि श्री म्हणाला, हो का, मग तर आता पोलीस आलेच पाहिजेत आणि सगळ्या गोष्टीचा छडा लागला पाहिजे. पण काय गं ऋतू, मंदिरातील पैसे गाल गायब झाले, मुग्धाची अंगठी चोरीला गेली, कान्हाचेही पैसे चोरीला गेले, तेव्हा तर सई इथे नव्हती ना? ती तर आत्ता आत्ता यायला लागली आहे इथे. आणि सी सी टी व्हीमध्ये सुद्धा सगळं फुटेज असेलच की. मग त्या मोलकरणीनं अंगठी घेतली ना? आता सगळ्याच गोष्टीचा छडा लागेल बघ, असं श्री म्हणाला. आणि कृष्णा घाबरला आणि लगेच म्हणाला, डॅड जुन्या गोष्टी काढायची काय गरज आहे, जे झालं ते झालं, पण आता जी चोरी झाली त्याविषयी बोलूया ना. आणि श्री म्हणाला, हो त्याबद्दल तर होणारच आहे बोलणं, पण कसं असतं ना कृष्णा, हे पोलीस असतात ना, अरे मागच्या जन्मीचं रेकॉर्डसुद्धा असतं त्यांच्याकडे एखाद्या गुन्हेगाराचं, आणि मेलेले मुडदेसुद्धा उकरून काढतात. आणि आता ते सगळ्या गोष्टींचा छडा लावणार म्हणजे लावणार. आणि आता मात्र कृष्णा घाबरला आणि तो पळतच गेटकडे गेला. इतक्यात पोलीस आतसुद्धा आले आणि कृष्णा त्यांच्या हातापाया पडून त्यांना सांगितलं की इन्स्पेक्टर साहेब, आमच्याकडे चूक झाली, इथे चोरी नाही झाली, तुम्ही प्लीज परत जा.
आणि तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल सॉरी. आणि इन्स्पेक्टर त्याच्यावर चिडून निघून गेले. आणि आता सई तिथून रडत निघाली. निरंजननी तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, सई बेटा, कशाला वाईट वाटून घेतेस? आणि बोलता बोलता तो खोकत होता. आणि अशाही अवस्थेत सई त्याला म्हणाली, साहेब खोकला आलाय का तुम्हाला? अश्वगंधाचं चाटण घ्या. आणि निरंजनला तिची अशाही अवस्थेत त्याची असलेली काळजी बघून तो भारावून गेला. आणि मी येते असं म्हणून सई निघाली. आणि श्री म्हणाला, थांब, पोलीस गेले असले तरी माझं समाधान झालं नाही. आणि मग आत आल्यानंतर श्री कृष्णाला म्हणाला, कृष्णा तुझी आता खात्री पटली ना की सईनं चोरी केली नाही? आणि कृष्णा म्हणाला, हो. आणि श्री त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, मग आता चोरी कोणी केली तेही सांगून टाक आणि खरा चोर कोण आहे ते कळू दे सर्वांना. आणि कृष्णा म्हणाला, डॅड मला नाही माहीत कोणी चोरी केली. आणि श्रीनं आता सगळ्यांसमोर त्याच्या कानाखाली लावली आणि म्हणाला, आता कळलं कोणी चोरी केली? अजून किती मान खाली घालायला लावशील तू मला? तू चोरी केलीस हे आता कबूल कर, नाही तर मी पोलिसांना बोलवीन. सगळेजण आता आश्चर्याने तिकडेच बघत होते आणि कृष्णा काहीच बोलत नव्हता. आणि श्री म्हणाला, आत्तापर्यंत तू घरामध्ये खूप चोऱ्या केल्या तुझी ऐश करण्यासाठी आणि आता त्या मुलीवर नाव घेतोस, तुझ्यावर नाव येऊ नये म्हणून. आत्ताच्या आत्ता सईला सॉरी म्हण, नाही तर मी तुला पोलिसांमध्ये देणार. आणि कृष्णा आता घाबरून सईला सॉरी म्हणाला आणि तिथून सई निघून गेली, पुन्हा इथे कधीच यायचं नाही असं ठरवून. तिचा बर्थडे आठच दिवसांवर आला होता आणि कान्हा झालं गेलं विसरून जा असं तिला म्हणाला. अगं तो आहेच नीच मुलगा, मला सुद्धा असंच करतो, तुला माहीत नाही का? आणि सई म्हणाली, पण कान्हा, साहेबांना माझ्यावर ठाम विश्वास होता म्हणून खरं तर मी वाचले, नाहीतर तो कसा आहे माहीतच आहे की. कान्हानं आता तिचा हात हातात हळूच पकडला. तसं सईच्या शरीरात काहीतरी हलचल झाली आणि तो म्हणाला, फक्त साहेबांचा नाही तर माझासुद्धा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि तू ते यायचं, घाबरायचं नाही, तू निर्दोष आहेस हे कळलंय सगळ्याला आणि म्हणून तर इथं सारखं सारखं यायचं. आणि हे सगळं पाठीमागून येणारे निरंजन आणि श्रीनं बघितलं आणि निरंजन म्हणाला, शाब्बास, असाच ॲटिट्यूड पाहिजे. आणि श्रीसुद्धा म्हणाला, हो कान्हा, तू अगदी बरोबर बोललास. निरंजन म्हणाला, श्री अरे कान्हा तुझ्यासोबत राहून तुझ्यासारखाच बनतोय, तू सुद्धा असाच आहेस, आपला मूळ स्वभाव इतरांसाठी न सोडणारा, आणि कर नाही तर डर कशाला. मग आता श्री गेला, त्यानं कान्हाच्या खांद्यावर हात टाकला, दुसरा हात सईच्या खांद्यावर टाकला आणि म्हणाला, निरंजन आमचं काय नातं आहे काय माहीत नाही, पण ही दोन्ही मुलं ना मला खूप आनंद देतात आणि माझा यांच्यावर फार विश्वास आहे.
आणि श्री कान्हाला म्हणाला, कान्हा, तू माझ्यासोबत ऑफिसला येणार आहेस. हळूहळू ऑफिसचं काम शिकून घे, म्हणजे तुला तुझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर कुठंही नोकरी मिळू शकते. आणि हे ऐकून कान्हाला खूप आनंद झाला आणि आता आपल्याला श्रीच्या हाताखाली काम करायला मिळणार म्हणून तो खूप उत्साहित होता. आणि आता ऋतूसुद्धा म्हणाली, श्री, कृष्णालासुद्धा शिकवा ना ऑफिसचं काम, म्हणजे तो गुंतून राहील ऑफ कॉलेजनंतर. आणि श्री म्हणाला, ऋतू, अगं ज्याला शिकायचं असतं तो असा बाहेर भटकत नाही. तुझा शहजादा तर फक्त एन्जॉय करायला जन्माला आलाय, काम करायला नाही. तरीही तू म्हणतेस म्हणून मी त्याला विचारतो, बघ तो काय म्हणेल. आणि दुसऱ्या दिवशी तसंच कॉलेजला जाताना श्री म्हणाला, कृष्णा, तू कॉलेजनंतर माझ्यासोबत ऑफिसला ये. कृष्णा, कान्हासुद्धा येणार आहे आणि दोघांना मी बिझनेसच्या टिप्स देणार आहे. आणि कृष्णा म्हणाला, डॅड, मला त्याची आवश्यकता नाही आणि मला वेळसुद्धा नाही. मी अजून लहान आहे, मला एन्जॉय करू द्या. बिझनेस करण्यासाठी अख्खी लाईफ पडली आहे आणि मी काम नाही करणार. आणि श्रीनं ऋतूकडे बघितलं आणि ऋतूनं खाली बघितलं. आणि आता सईचा वाढदिवस जवळ आला आणि कान्हानं तिला वाढदिवसाचं एक सुंदर गिफ्टसुद्धा द्यायचं ठरवलं. पण सई त्यानंतर गोकुळ बंगल्यामध्ये आलीच नाही. कान्हा मात्र तिच्यासाठी गिफ्ट घेऊन तिच्या घरी गेला तर सई नाराजच दिसत होती. बहुतेक ती अजूनही विसरली नव्हती कृष्णाचं वागणं आणि तिच्यावर केलेला चोरीचा आरोप. आणि त्यानं हळूच तिचे डोळे झाकले आणि म्हणतो कसा, ए आगाऊ, ओळख बरं मी कोण आहे. आणि नाराज असलेली सई खूप हसली आणि म्हणाली, कान्हा, किती वेडा आहे रे तू, तुझा आवाज मी ओळखणार नाही असं होईल का? आणि कान्हा म्हणाला, अरे वा, किती हुशार आहेस ग तू. आणि सई म्हणाली, गप्प बस कान्हा, आवाज ओळखायला काही हुशारी नाही लागत.